बॉलिवूडचा He Man अखेर पडद्याआड गेला अशी माहिती AINS वृत्तसंस्थेने समोर आणली आहे. मुळातच याआधी देखील बॉलिवूडचा सुपरस्टार धर्मेंद्र यांच्या मृत्यूची अफवा पसरली होती. मात्र आज सकाळी धर्मेंद्र यांच्या घरातून एक अँब्युलन्स बाहेर पडताना दिसली. त्यात समोरच्या सीटवर एक व्यक्ती मडकं घेऊन बसलेला होता. त्यामुळे पुन्हा धर्मेंद्र यांच्या मृत्यूची चर्चा सुरू झाली आणि खरंच त्यांचा मृत्यू झाला ही बातमी समोर आली. यावर बऱ्याच सिने अभिनेत्यांनी, दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी शोक व्यक्त केलाय. सगळे बॉलिवूड स्टार्स स्मशानभूमीत पोहोचलेत आणि त्यामुळे परिसरातली सुरक्षा व्यवस्थाही वाढवण्यात आली आहे. वीरू, अजित, कॅप्टन बहादूर सिंग यासारख्या अनेक नामांकित भूमिकांना जिवंत करणारे धर्मेंद्र देओल हे भारतीय अभिनेता, निर्माता आणि राजकारणी देखील आहेत. प्रामुख्याने ते हिंदी चित्रपटांमधील कामासाठी ओळखले जातात. धर्मेंद्र यांना भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील सर्वात महाग, सर्वात देखणा आणि व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी चित्रपट कलाकारांपैकी एक मानले जाते. सोबतच त्यांनी बिकानेर मतदारसंघातून 2004 ते 2009 या दरम्यान खासदारकीचं पद सांभाळलं. लोकसभेवर अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये ते सहभागी होते. त्यांना पद्मभूषण पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. मात्र आज वयाच्या 89व्या वर्षी धर्मेंद्र यांनी हे जग सोडलं. त्यांच्या जाण्याने बॉलिवूडचा अनुभवी आणि आधाराचा हात सुटला असं म्हणायला हरकत नाही.